हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर तुम्ही फॉरेस्ट गार्डच्या रनिंग टेस्टची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण वीकली वर्कआउट प्लॅन सांगणार आहे. जर तुम्ही हा प्लॅन फॉलो केला तर तीन महिन्यात तुम्ही तीन किलोमीटर बारा मिनिटात आणि पाच किलोमीटर सतरा मिनिटात सहज पार करू शकता. तर तीन किलोमीटर हे महिलांसाठी असते आणि पाच किलोमीटर हे पुरुषांसाठी आहे. तर हा प्लॅन स्पीड, स्टॅमिना आणि सहनशक्ती या तिन्ही गोष्टी सुधारण्यासाठी डिझाईन केला आहे. ट्रेनिंगमध्ये ह्या सर्व स्टेप्स तुम्ही फॉलो करा. ट्रेनिंग सुरू करण्याआधी काही चुका जाणून घेणं गरजेचं असतं. ह्या चुकांमुळे तुमच्या रनिंगमध्ये सु सुधारणा होत नाही. तर पहिली चूक म्हणजे फक्त स्पीडवर फोकस करणं. म्हणजे काय, तर सुरुवातीपासूनच तुम्ही वेग वाढवण्याचा प्रयत्न केला तर तुमचा स्टॅमिना कमी होतो आणि तुम्हाला इंजुरी होण्याचा धोका वाढतो. तर दुसरी चूक म्हणजे रिकव्हरी डेज स्किप करणं. म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली हार्ड वर्क करत राहिलात तर तुमची बॉडी पूर्णपणे थकून जाते आणि तुमचा परफॉर्मन्स कमी होतो. तर तुम्ही रिकव्हरी डेज घेणं देखील महत्त्वाचे असते. आणि तिसरी चूक म्हणजे वॉर्मअप आणि कूल डाऊन टाळणं. म्हणजे रनिंग आधी आणि नंतरनं स्ट्रेचिंग करणं गरजेचं असतं. कूल डाऊन करणं म्हणजे तुम्ही रनिंगवरनं आल्या आल्या लगेच था थांबायचं नसतं, तर तुम्ही थोडंसं वॉकिंग, हळूहळू वॉकिंग करणं गरजेचं असतं. तर ह्या सर्व चुका तुम्ही टाळल्या तर शंभर टक्के तुम्ही तुमच्या रनिंगमध्ये पास होऊ शकता. तर चला तर आपला प्लॅन सुरू करूया. तर हा प्लॅन तीन टप्प्यामध्ये असणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये बेस बिल्डिंग, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये स्पीड आणि रेस ट्रेनिंग असणार असणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये फायनल प्रिपरेशन. तर पहिल्या टप्प्यामध्ये बेस बिल्डिंग हा प्लॅन एक महिन्याचा असणार आहे. तर हा प्लॅन तुम्हाला स्क्रीनवर टेबलमध्ये दिसत असेल, तर तो तुम्ही फॉलो करायचा आहे. दुसरा टप्पा हा स्पीड आणि रेस ट्रेनिंगसाठी असणार आहे. तर पूर्णपणे तुम्हाला रेस आणि स्पीडवर फोकस करायचा आहे. तर तिसरा टप्पा हा तुम्हाला फायनल प्रिपरेशनसाठी असणार आहे. तर या शेवटच्या महिन्यात तुम्ही पूर्णपणे रनिंग आणि सहनशक्ती सुधारून रेससाठी तुम्ही तयार असणार आहात. तर तुम्हाला पुढे स्क्रीनवर जो टेबल दिसत आहे तो फॉलो करायचा आहे. आणि फायनल टीप मला अशी द्यायची आहे, जर तुम्ही हा प्लॅन फॉलो केला तर तुम्ही रनिंगच्या फायनल कट ऑफमध्ये नक्कीच पास व्हाल. पण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं की तुम्ही क कन्सिस्टन्सी ठेवा, रिकव्हरी डेज सिरियसली घ्या आणि डायट आणि हायड्रेशन फॉलो करा. ह्या जर चुका तुम्ही टाळल्या तर तुम्ही शंभर टक्के रनिंग टेस्टमध्ये पास व्हाल. तर हा प्लॅन तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या ट्रेनिंगमधील अपडेट मला देत राहा.
आणि तुम्हाला जर ह्या प्लॅनची पी डी एफ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. तर सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.